मी श्वेता कुरगावकर या प्रभाग क्रमांक 9ची नगरसेविका आहे आणि आता आपल्या इंडिया महाविकास आघाडीचे आपले उत्तर मुंबई जिल्ह्याचे उमेदवार आहेत भूषणदादा पाटील. तर आम्हाला सर्वांना हेच वाटतंय प्रचारादरम्यान की लोकांचा, म्हणजे स्थानिक लोकांचा भूषणदादा पाटील यांना प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळत आहे की त्यांच्या बाजूने आम्हाला कौल येताना दिसत आहे. आम्हाला सर्वांना, म्हणजे सर्व महिलांना ही एक खात्री आहे की आमचे भूषण पाटील जे आमचे उमेदवार आहे, हे निवडून आल्यानंतर तिथे संसदेत ह्या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी रोख लावतील, आळा बसवतील, आपले महागाई कमी करतील आणि जो महिलांचा आणि खास करून जो महिलांचा सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे त्यावर आवाज उठवतील.
कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर आज मी बघतो, परवा ते गोराईला गेले, काल गोराईमध्ये इतकं चांगलं वातावरण होतं. आम्ही का दहिसरला गेलो, तिकडे वातावरण चांगलं होतं. ज्या ज्या ठिकाणी आज काँग्रेसचे आणि शिवसेनेचे लोक एकत्रित येऊन उभे राहतात, आजूबाजूचे लोक असं सांगतात की आम्ही वाट बघतोय की कधी 20 तारीख येते आणि आम्ही कधी यावेळी मतदान करतो.